Pankaj Madhave red costume मध्ये तयार राहायचंय. विनोद राठोड ब्लू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. 61 किलो अनिकेत सरवदे प्रशिक्षण रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. नितीन पाटील ठाणे शहर ब्लू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. आकाश नांगरे मुंबई शहर red costume, Aniket Yadav Kolhapur blue costume. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गोरख कोळेकर मुंबई शहर विजयी, फायनलला प्रवेश. चला पंकज माधवे रेड कॉस्ट्यूम मध्ये यायचं आहे. विनोद राठोड blue costume. Pankaj.